या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
शिक्षक दिनाचं औचित्य साधून इंग्लिश मीडियम स्कूल असोसिएशन कोल्हापूरतर्फे मुख्याध्यापक शिक्षकांचा सत्कार सोमवारी आठ सप्टेंबर रोजी हॉटेल सयाजी इथं आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये शिक्षण क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मुख्याध्यापक आणि शिक्षकांचा गौरव करण्यात येणार आहे, अशी माहिती इंग्लिश मीडियम स्कूल असोसिएशनचे प्रदेशाध्यक्ष गणेश नायकुडे, जिल्हाध्यक्ष के डी पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली.
इंग्लिश मीडियम स्कूल्स असोसिएशनतर्फे होणाऱ्या शिक्षकांच्या कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस या उपस्थित राहणार आहेत. पालकमंत्री प्रकाश आबिटकर हे अध्यक्षस्थानी भूषवणार आहेत. लोढा फाउंडेशनच्या अध्यक्ष डॉक्टर मंजू लोढा, जिल्हाधिकारी अमोल येडगे, प्राथमिक शिक्षणाधिकारी मीना शेंडकर आणि माध्यमिक शिक्षणाधिकारी सुवर्णा सावंत या सोहळ्यास उपस्थित राहणार आहेत. मुख्याध्यापकांमध्ये शकुंतला कृष्णा पाटील, लक्ष्मी गणेश, स्वप्नील संदीप पाटील, भाग्यश्री सूरज मगदूम, रूपा राजेश पाष्टे, निले रीमा महेश, राजश्री युवराज पाटील आदींचा शिक्षकांचा सत्कार करण्यात येणार आहे. यावेळी इंग्लिश मीडियम स्कूल्स असोसिएशन कोल्हापूरचे शहराध्यक्ष अमर सरनाईक, सचिव सेक्रेटरी नितीन पाटील, मुख्य समन्वयक सुहेल बांडदार उपस्थित होते.
मी K D Patil sir, English medium school association Kolhapur जिल्हा अध्यक्ष. आम्ही यावर्षीचा शिक्षण पुरस्कार शिक्षक पुरस्कार आणि आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार हा दिनांक आठ सप्टेंबर रोजी हॉटेल सयाजी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमात प्रमुख अतिथी महाराष्ट्राचे प्रथम महिला नागरिक आदरणीय अमृताजी फडणवीस मॅडम, कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय प्रकाशजी आबिटकर साहेब, त्याचबरोबर या जिल्ह्याचे कलेक्टर आदरणीय अमोलजी येडगे साहेब, प्राथमिक शिक्षणाधिकारी माननीय मीना शेंडकर मॅडम, माध्यमिक शिक्षणाधिकारी सुवर्णा सावंत मॅडम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न होत आहे. या ठिकाणी आम्ही पूर्ण जिल्ह्यामधून एक एक्केचाळीस जणांना हा पुरस्कार आपण वितरण्याचं काम करीत आहोत.